हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र जिल्ह्यांची पुनर्रचना. मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते आणि चार प्रशासकीय विभाग होते. त्यानंतर दहा जे जिल्हे आहेत, प्रशासकीय विभाग सहा झाले आणि जे दहा जिल्हे आहेत म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. ते विभाग कोणते आहेत हे मी तुम्हाला सांगितलेले आहे, परंतु जिल्हे जे आहेत ते जिल्हे कोणत्या जिल्ह्यातून विभाजन होऊन कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी ज्यावेळी महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी एकूण सव्वीस जिल्हे होते आणि सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तर चला पाहूया आपण की दहा जिल्हे जे आहेत ते कोणत्या पद्धतीनं पुनर्रचना त्यांची झालेली आहे आणि ती कधी झालेली आहे, बरोबर. तर ती दिनांक, वर्ष, विभाजित झालेला जिल्हा, विभाजन कोणत्यातून झालेलं आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी दोन नवीन जिल्हे निर्माण करण्यात आले. त्यामध्ये बघा, पहिल्यांदा एक म्हणजे रत्नागिरी जो जिल्हा आहे या रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन सिंधुदुर्ग या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजीच औरंगाबाद या जिल्ह्याचे विभाजन होऊन जालना या जिल्ह्याची निर्मिती झाली. तर हे दोन्हीही जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग आणि जालना हे दोन्हीही जिल्हे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी निर्माण झालेले आहेत. त्यानंतर पुढे बघा की सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी उस्मानाबाद या जिल्ह्याचे विभाजन झालेलं आहे आणि लातूर हा जो जिल्हा आहे हा निर्माण झालेला आहे. त्यानंतर लगेचच दहा दिवसात सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे आणि गडचिरोली हा नवीन जिल्हा हा निर्माण झालेला आहे. म्हणजे बघा मित्र हो, एकोणीसशे ब्याऐंशी रोजी फक्त दहा दिवसाच्या फरकाने पुन्हा लातूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांची निर्मिती ही झालेली आहे. त्यानंतर पुढे जाऊया आपण. त्यानंतर बघा, चार ऑक्टोबर चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी बृहन्मुंबई बृहन्मुंबई या जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे आणि मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. म्हणजे एकोणीसशे नव्वद रोजी एक जिल्हा पुन्हा निर्माण झालेला आहे. त्यानंतर बघा पुढे जाऊया आपण एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आता जसं एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी रोजी एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी जसे दोन जिल्हे निर्माण झाले, सिंधुदुर्ग आणि जालना हे जसे जिल्हे निर्माण झाले, तसंच एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अकोला अकोला या जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली आणि एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजीच धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन नंदुरबार या नंदुरबार या जिल्ह्याची निर्मिती झाली. तर बघा पुन्हा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अकोला जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे आणि वाशिम जिल्ह्याची निर्मिती, धुळे जिल्ह्याचं विभाजन आणि नंदुरबार, म्हणजे पुन्हा वाशिम आणि नंदुरबार हे दोन नवीन जिल्हे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी निर्माण झालेले आहेत. त्यानंतर सेम पुढं आपण पाहूया की एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी पुन्हा दोन नवीन जिल्हे निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये बघा हिंगोली आणि गोंदिया हे दोन जिल्हे निर्माण झालेले आहेत. तर एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी परभणी जिल्ह्याचं विभाजन होऊन हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे आणि एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजीच भंडारा या जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया या जिल्ह्याचं निर्मिती ही झालेली आहे. आणि त्यानंतर बघा पुढं बघा म्हणजे किती एकूण बघा नऊ जिल्हे हे निर्माण झालेले आहेत. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी, एक ऑगस्ट म्हणजे अलीकडं एक आठ दहा वर्षापूर्वी एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी ठाणे जिल्ह्यांचं विभाजन होऊन, ठाणे हा जो जिल्हा आहे त्याचं विभाजन होऊन पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे की जो निर्मितीचा दहावा जिल्हा आहे, जो एकूण जिल्ह्यांमधला छत्तीसावा जिल्हा आहे. तर या पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं असेल की अशा जर पद्धतीनं आपण पाहिलं तर सव्वीस नंतर जे दहा जिल्हे निर्माण झालेले आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली, मुंबई उपनगर, वाशिम, नंदुरबार, हिंगोली, गोंदिया आणि पालघर हे नवीन दहा जिल्हे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. यामध्ये तुम्हाला क्लिअरली समजू शकतं. दिनांक, वर्ष, कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा कधी निर्माण झालेला आहे वगैरे हे सर्व ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजू शकतं. तर असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.